कचरा उचलण्यात ठाणे महानगरपालिका प्रशासन मग्न असतं, कारण का ह्याच्यातून देवाणघेवाण होते. आज आपल्या ठाण्यामध्ये मॉल्स वाढलेले आहेत, आपल्या ठाण्यामध्ये हॉस्पिटल्स वाढलेले आहेत, आपल्या ठाण्यामध्ये लग्नाचे लॉन्स वाढलेले आहेत, लग्नाचे हॉल वाढलेले आहेत, हॉटेलं वाढलेले आहेत. आणि त्यात झालंय काय की अनधिकृत बांधकामांचा जास्ती समावेश आलाय. म्हणजे त्या व्यावसायिक अनधिकृत हॉटेल्स, अनधिकृत लॉन्स, अनधिकृत लग्नाचे हॉल तुम्ही बघाल आणि हॉटेल्स, हे सगळं जा हॉस्पिटल्स, ह्यांचा जो बायोकेमिकल बायोमेडिकल वेस्ट आहे आणि सगळा हा महानगरपालिकेचे तिकडे घनकचऱ्याच्या गाड्या लागलेल्या असतात. हे तेराशे ते चौदाशे मेट्रिक टन कचरा रोज उचलला जातो, निर्मिती होते. किती? तेराशे ते चौदाशे, म्हणजे पन्नास वरून तेराशे चौदावर चौदाशे वर पोहोचलेला आहे. आणि त्यातला पंचेचाळीस टक्के कचरा हा हे जे बल्क वेस्टवाले आहेत शंभर किलोचे वरचे त्यांचा आहे. मग त्याच्यात अधिकृत पण आले, अनधिकृत, व्यावसायिक, आणि ती उचलण्यात प्राधान्य महापालिका देते. हा पहिला मुद्दा. पण तुम्हाला माहिती आहे की ठिकठिकाणी या प्रशासनाचे आणि यांचे सगळे भांडणं होत आहेत नागरिकांचे. नियोजन शून्य कारभाराचं हे उत्तम उदाहरण आहे. ठाणे महानगरपालिका आजपर्यंत गेल्या पस्तीस वर्षात, चाळीस वर्षात याचं नियोजन करू शकलं नाही. नागरीकरण वाढत गेलं, नागरीकरण वाढत गेलं, डीपी झाल्यानंतर रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्सेस वाढायला गेले आणि तेव्हापासून यांची सत्ता आहे, सत्ताधाऱ्यांची. हा प्रश्न त्यांनी कुठेतरी सोडवायला पाहिजे होता. आता ही जी नवीन बांधकामं तुम्ही दिलेली एम सी एच आयच्या माध्यमातून ती थांबवा. कल्याण महानगरपालिका आणि भिवंडी इथे बांधकामांना हायकोर्टाने स्थगिती दिली होती या गोष्टीमुळे, तर ती थांबवा. जी अनधिकृत बांधकामं आहेत त्याच्यावरती टास्क फोर्स निर्माण करा, एस आर पी मागवा, ती थांबवा आणि सर्वपक्षीय बैठक तुम्ही एक आयोजित करा सगळ्या लोकप्रतिनिधींची मिळून नरेंद्र बल्लाळ सभागृहात प्रशासन याच्यावरती फेरीवाल्यांचा विळखा थांबवा. त्या मंडई आहेत जेवढ्या निर्माण करतात घनकचरा ते सगळं कुठेतरी आटोक्यात आणा आणि सर्वपक्षीय बैठक आणि एक चांगला तांत्रिक अधिकारी तिथे नेमा. ही आमची प्रमुख मागणी काँग्रेसकडे आहे. ही जर मागणी मान्य नाही झाली तर त्याच धर्तीवरती आम्ही ठाणे महानगरपालिकेविरोधात जनहित याचिका दाखल करणार. दादा एकनाथ शिंदे, शिंदे साहेब, हा आमचे विरोधी पक्षनेते भास्कर जाधव, आमचे देवेंद्र हे वडेट्टीवार, हे सगळ्यांना दिले आम्ही मुख्यमंत्री आणि मुख्य सचिवांना पण दिले, आयुक्तांना दिलंय पहिला.
हा बस चल केळकरांकडे जाऊ.
जा लवकर. किशोर मांडे साहेब, किशोर मांडे.